मार्च एंड जवळ येतोय, नवीन फायनान्शियल इयर सुरू होणार आहे. त्या अगोदर सगळ्यांचं लक्ष आहे ते म्हणजे केंद्र सरकारच्या वार्षिक बजेट. अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आपलं फायनान्शियल इयरचं बजेट सादर करणार आहेत. या बजेटकडनं देशातील नागरिकांना खूप अपेक्षा आहेत. रोजगारापासून ते इन्कम टॅक्स आणि महागाईपर्यंत अशा अनेक समस्या सध्या नागरिकांना भेडसावत आहेत. पण अशा परिस्थितीमध्ये सध्या भारताच्या अर्थव्यवस्थेची स्थिती एका वेगळ्या वळणावर आहे. गेल्या काही वर्षामध्ये कोरोना म्हणा किंवा जागतिक मंदी, स्थानिक आर्थिक संकटांचा सामना करून देखील भारतीय अर्थव्यवस्थेनं तशी चांगली प्रगती केलेली आहे. मात्र अजूनही अनेक प्रश्न सरकारच्या समोर आहेत. महागाई नियंत्रणात कशी आणायची, तरुणांना रोजगार कसे उपलब्ध करून द्यायचे आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव कसा द्यायचा, हे ते मेन प्रश्न सरकारसमोर आहेत. त्यामुळेच आता येणाऱ्या बजेटमध्ये करोडो भारतीयांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचं ओझं सरकारवर आहे. आगामी बजेटकडनं नागरिकांच्या अपेक्षा काय आहेत, सरकार त्या पूर्ण करू शकते का, याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमधनं घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर Paisapaniला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, कारण देश विदेशातील आर्थिक घडामोडींची सविस्तर आणि मुद्देसूद माहिती तुम्हाला इथेच मिळत असते. चला तर मग सुरुवात करूयात. मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्म मधल्या ज्या अर्थमंत्री आहेत त्या निर्मला सीतारामन यांचं हे या टर्म मधलं दुसरं पूर्ण बजेट असणार आहे. याआधी त्यांनी सहा वेळा वार्षिक आणि दोन वेळा इंटरिम बजेट लोकसभेमध्ये सादर केलेलं आहे. गेल्या काही वर्षांच्या परंपरेनुसार सीतारामन या एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता लोकसभेमध्ये बजेट सादर करतील. यावेळी बजेटपूर्वी सरकारनं अनेक तज्ज्ञांशी चर्चा केलेली आहे, सल्लामसलत केलेली आहे. सरकारनं गेल्या काही महिन्यामध्ये अर्थतज्ञ, उद्योग प्रतिनिधी, शेतकरी संघटना इत्यादींसह विविध स्तरातील जे लोक आहेत त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे देशातील सगळ्या सेक्टरमधील अपेक्षा आणि मागण्यांची माहिती सरकारला आहे. पण आपण गेल्या काही वर्षात जर पाहिलं तर भारतीय अर्थव्यवस्था ज्या पद्धतीनं विकसित होतीये त्यामुळे देशातील नागरिकांच्या अपेक्षा आणि आकांक्षा वाढत आहेत. बजेटबाबत ज्या वर्गाच्या अपेक्षा जास्त आहेत तो वर्ग म्हणजे मध्यम वर्ग. सध्या मध्यम वर्गाला विविध आर्थिक आव्हानांचा सामना करायला लागतोय, त्यामुळे त्यांना सरकारकडून देखील अनेक अपेक्षा आहेत. या अपेक्षांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इन्कम टॅक्समध्ये मिळणारी सवलत. सध्याच्या बजेटमध्ये इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये बदल होईल याबाबत मध्यम वर्ग खूप आशावादी आहे. तसेच केंद्र सरकार टॅक्स रिजिममध्ये मोठे बदल करून दहा ते पंधरा लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करण्याचा विचार करू शकेल का, याचा सुद्धा बरेच जण चर्चा करत आहेत. पण या करमुक्त उत्पन्नाचा विचार करण्यामागची कारणं म्हणजे शहरातील नागरिकांची क्रयशक्ती म्हणजेच पर्चेसिंग पॉवर वाढावी आणि आर्थिक प्रगतीचा किंवा जीडीपीच्या वाढीचा जो वेग कमी झालाय त्याला थोडासा बूस्ट मिळावा म्हणून सरकार याबाबत विचार करतंय. आता आपण बजेटमध्ये काय होईल ते खरं तर आपल्याला बघायला मिळेल. बजेटकडनं दुसरी महत्त्वाची अपेक्षा आहे ती म्हणजे परवडणारी घरं मिळणं. स्वतःचं घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. प्रधानमंत्री आवास योजनेमुळे अनेकांचं हे स्वप्न पूर्ण झालेलं असलं तरी अजूनही शहरी आणि ग्रामीण भागातील मोठा वर्ग घर घेऊ शकत नाही. त्यामुळं घर घेण्यासाठी अनुदान देणं, त्यात वाढ करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे ज्यांचं घर घेण्याचं स्वप्न आहे अशा लोकांना मदत होऊ शकते. तसेच याचा फायदा करदात्यांव्यतिरिक्त रिअल इस्टेट सेक्टरला देखील होण्याची शक्यता आहे. बजेटकडून तिसरी अपेक्षा आहे ती म्हणजे महिला व्यावसायिकांना करामध्ये सूट देणे. या बजेटमध्ये महिला व्यावसायिकांना करामध्ये सूट दिली जाऊ शकते असा अंदाज काही विश्लेषकांनी मांडलाय. मोदी सरकार नेहमीच महिला सबलीकरणावर भर देत आहे, त्यामुळं देशातील अर्ध्या लोकसंख्येला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी असा निर्णय बजेटमध्ये कदाचित घेतला जाऊ शकतो. तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या महिलांसाठीच्या ज्या काही योजना असतात त्या सातत्याने येत असतात. अलीकडेच आलेली लाडकी बहीण योजना, लखपती दीदी योजना या प्रकारच्या नवीन योजनांची घोषणा कदाचित या बजेटमध्ये होण्याची शक्यता आहे. तसेच आगामी निवडणुकीचा जर विचार केला तर या योजना आणल्या जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. बजेटकडनं चौथी अपेक्षा आहे ती म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेटमध्ये कृषी क्षेत्रावर भर देण्याची शक्यता वर्तवलेली आहे, कारण गेल्या काही वर्षामध्ये शेतकऱ्यांची आंदोलनं मोठ्या प्रमाणावर होत आहेत. शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण वाढतंय, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही म्हणून शेतकरी चिंतेत आहेत. गेल्या काही वर्षामध्ये बी बियाण्यांच्या किमती देखील वाढत आहेत. त्यामुळं सरकारचं लक्ष ग्रामीण भागातील लोकांचे आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यावर आहे. गेल्या वर्षी बजेटमध्ये सरकारनं शेती आणि शेतीशी संबंधित जी काही कामं आहेत त्यासाठी एक पॉईंट बावन्न लाख कोटी रुपयांची तरतूद केली होती. कृषी क्षेत्रासाठीचा वाढीव निधीचा बहुतांश भाग जो आहे तो बियाणे विकसित करण्यासाठी, साठवण क्षमता वाढवण्यासाठी आणि ग्रामीण भागामध्ये पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी वापरला जाईल. सध्या सरकारला डाळी म्हणा, तेल बिया, भाज्या, दुग्धजन्य पदार्थांचं उत्पादन जे आहे ते वाढवायचं आहे. त्यामुळे या बजेटमध्ये शेतीला चालना मिळण्याची शक्यता नक्की आहे. बजेटकडनं पाचवी अपेक्षा आहे ती म्हणजे औषधांच्या किमती कमी करणं आणि स्वस्त दरामध्ये वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देणे. गेल्या काही वर्षामध्ये औषधांच्या किमती आणि वैद्यकीय खर्चामध्ये मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे सरकार बजेटमध्ये आरोग्य क्षेत्रासाठी अनेक मोठ्या घोषणा करू शकते. एक्सपर्ट्सच्या मते हेल्थ बजेटमध्ये गेल्या दशकभरापासून वाढ होतीये. असं जरी असलं तरी सुद्धा आपल्या देशाचं हेल्थ बजेट जीडीपीच्या तुलनेमध्ये तसं कमी आहे. त्यामुळे यावर्षी हेल्थ बजेटमध्ये वाढ होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. तसेच हेल्थकेअर इन्फ्रास्ट्रक्चर विकसित करण्याची देखील आपल्या देशाला फार तातडीने गरज आहे. हेल्थ बजेटमध्ये आरोग्य सेवांवरचा जीएसटी जो आहे तो शून्य करण्याची किंवा कमीत कमी पाच टक्के स्लॅबमध्ये आणण्याचा सल्ला अनेक विश्लेषकांनी दिलेला आहे. यामुळे हॉस्पिटल आणि नर्सिंग होमचा खर्च कमी होऊ शकतो. यासोबतच सरकारने हेल्थ पॉलिसीच्या प्रीमियमला जीएसटी मधनं सूट द्यावी अशी मागणी होत आहे. सध्या हेल्थ पॉलिसी प्रीमियमवर अठरा टक्के जीएसटी आकारला जातो, त्यामुळं हेल्थ पॉलिसी महाग होते. हेल्थ पॉलिसीवरील जीएसटी कमी करण्याची मागणी बऱ्याच काळापासून होतीये, मात्र सरकारने आतापर्यंत याकडे लक्ष दिलेले नाही. एक्सपर्ट्सचं असं म्हणणं आहे की सरकारला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत सर्वांना हेल्थ आणि लाईफ इन्शुरन्सच्या अंडर आणायचं असेल तर त्यांना प्रीमियमवरचा जीएसटी जो आहे तो कमी करावाच लागेल.
बजेटकडनं शेवटची आणि महत्त्वाची अपेक्षा आहे ती म्हणजे रोजगारामध्ये वाढ करणे. सामान्य माणसाची सध्याची सगळ्यात मोठी चिंता म्हणजे रोजगार. सरकार काहीतरी नवीन योजना आणि रोजगारात वाढ करणारे प्रकल्प आणेल याची बेरोजगारीच्या समस्येचा सामना करत असलेला मध्यम वर्ग अतिशय आतुरतेनं वाट बघतोय. केंद्र सरकार देशामध्ये नोकऱ्या वाढवण्यासाठी अनेक योजना राबवते. यापैकी आत्मनिर्भर भारत ही एक योजना आहे. या योजनेअंतर्गत सरकार रोजगार निर्मितीसाठी काम करते. या बजेटमध्ये सरकार आत्मनिर्भर भारत रोजगार योजनेची व्याप्ती वाढवू शकते. अनेक उद्योगांनी देखील सरकारला या योजनेचा विस्तार करण्याची विनंती केलेली आहे. या योजनेमुळे नवीन नोकऱ्या निर्माण होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हे बजेट केवळ आकड्यांचा खेळ नसून ते देशाच्या भविष्याची दिशा ठरवणारं आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडून प्रत्येक वर्गाला काही ना काही अपेक्षा आहेत. मग तो मध्यम वर्ग असेल, शेतकरी असतील, महिला असतील किंवा बेरोजगार तरुण असतील. यावेळचं बजेट रोजगार निर्मिती, आरोग्य सुविधा आणि सर्वसामान्य नागरिकांच्या आर्थिक उन्नतीवर भर देईल अशी आशा आपण करू शकतो. मात्र बजेटमधील घोषणा प्रत्यक्षात कितपत प्रभावी ठरतील हे मात्र येणाऱ्या काळात आपल्याला लक्षात येईल. आता या बजेटमध्ये कोणकोणत्या नवीन योजना जाहीर होतात, कोणाला दिलासा मिळतो, कोणत्या क्षेत्राला चालना मिळते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुमच्या मतानुसार या बजेटमध्ये काय काय बदल होण्याची शक्यता आहे, तुमच्या अपेक्षा काय आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, जर तुम्ही अजूनही Paisapaniला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्यासोबत सतत जोडलेले राहा. पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूयात नवीन विषयासह. सध्यासाठी इथेच थांबूयात. पाहत राहा Paisapani.